सर्वांना योग्य दिशा देण्याचे कार्य करणारे पत्रकार समाजाला आपल्या लेखणीने सशक्त करत असतात. सामाजिक स्वास्थ्य जपण्याबरोबरच पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याची दक्षता घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी केले. जेल रोड येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालयात पत्रकार दिनाच्या औचित्याने पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून डॉक्टर धर्माधिकारी बोलत होते. प्रमुख अतिथी इंजिनियर शेखर ढिकले, एकलहरे गावचे ग्रामपंचायत सदस्य सागर जाधव, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रतन चावला, साहेबराव खरजुल, दत्तात्रय धात्रक, नाशिक रोड देवळाली शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, प्रशांत कळमकर, अभय खालकर, माजी नगरसेवक पंडित आवारे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, हेमंत गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार मोतीराम पिंगळे, अध्यक्ष सुनील पवार, नरेंद्र पाटील, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख अतिथी शेखर ढिकले म्हणाले की लेखणीचे सामर्थ्य ही समाजात सर्वात महत्त्वपूर्ण आहे. कुठल्याही कार्यक्रमाचे मोजमाप हे त्या बातमीच्या प्रसिद्धीवरून कळत असते. या क्षेत्रात पत्रकाराचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली विमा पॉलिसी संस्थापक अध्यक्ष मोतीराम पिंगळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. नाशिक मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार यांनी प्रास्ताविक तर रवींद्र मालुंजकर यांनी सूत्रसंचलन केले. अरुण बिडवे यांनी आभार मानले. मान्यवरांच्या हस्ते एनसीएन न्यूजचे सहसंपादक तेजस्विनी ताकाटे यांसह विविध माध्यमांच्या पत्रकारांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा कार्यगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि मंचावर उपस्थित असलेले मान्यवर तसंच सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि अनेक क्षेत्रातले सन्मानार्थी इथे जे उपस्थित आहेत त्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. मी आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी एक अतिशय चांगल्या कार्यक्रमात समाविष्ट होण्याची मला संधी दिली. आपल्या जीवनात पत्रकारांचं असलेलं महत्व सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलंच आहे आणि खरं तर ते खूप अधोरेखित करण्याची सुद्धा गरज नाही. दांडेकरजींनी मराठी वर्तमानपत्र सुरू केलं आणि त्यानंतर आपल्यामधल्या जाणीवांमध्ये वाढ व्हायला लागली, आपल्या ज्ञानामध्ये वाढ व्हायला लागली.
साक्षर आणि सज्ञान या दोन शब्दांमध्ये फरक आहे की वाचता येणं आणि थोडंसं ज्ञान असतं. तर पत्रकार हे आपल्या लोकांना साक्षरापासून सज्ञान बनवण्याचं माध्यम आहे आणि त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचा कायम ऋणी राहील. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पत्रकारांचं आयुष्य सुद्धा खूपच अवघड झालेलं आहे. कामाच्या वेळा अनियमित असतात आणि जसं मालुसकर साहेबांनी सांगितलं की त्यांना फिक्स सॅलरी नसते, त्यांच्या कॉलमच्या लेंथप्रमाणे त्यांना मानधन दिलं जातं. त्यामुळे धडपड खूप असते. जेवणाच्या वेळा अनियमित, झोपेच्या वेळा.
नाशिक तालुका पत्रकार संघाच्या वतीने जो समाजातील विविध घटकांचा कार्यगौरव करण्यासाठी जो पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आज आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन हा सबंध महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. समाज घटकातील प्रत्येक घटकाच्या जीवनाला आकार देण्याची क्षमता ही पत्रकार बांधवामध्ये असते आणि जो तीन लाखाचा जो काही विमा काढलेला आहे, माझ्या वैयक्तिक व्यक्तिमत्वाचा विकास होण्यामध्ये आपल्या पत्रकार संघाचा खूप महत्वाचा असा मोलाचा वाटा असल्याने त्यांच्या ऋणातून मला उतराई होण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न मी या माध्यमातून केलेला आहे. आपल्या देशामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार व पत्रकारितेला मान आहे आणि ह्या पत्रकारितेमुळे माणूस चार माणसामध्ये बसतोही आणि चार माणसातून उठतोही, एवढी ताकद या पत्रकारामध्ये आणि पत्रकारितेमध्ये आहे.
पत्रकारांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी हा आपण दिवस बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करत असतो. तसं बघितलं तर समाजाच्या आपल्या दैनंदिन आयुष्यात अनेक घटक हे जे असतात ते आपलं आयुष्य अर्थपूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पत्रकारांचा वाटा हा जेवढा डॉक्टर, इंजिनियर्स आणि सरकारी कर्मचारी यांचा आहे तेवढाच पत्रकारांचा पण वाटा हा मोलाचा असतो. रोज सकाळी उठलं की आपण पहिले वर्तमानपत्र बघतो. वर्तमानपत्र जर सकाळी वाचलं नाही तर दिवसभर तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं होतं. आणि ज्या वेळेस आपण वर्तमानपत्र पंधरा मिनिटात वाचतो आणि आपलं नॉलेज जगभरातल्या घडामोडीबद्दल अपडेट करतो, परंतु त्याच वेळेस त्या बातम्या आणण्यासाठी प्रत्येक पत्रकाराने कित्येक तास खपवले असतात, कित्येक दिवस महिने त्याचे गेलेले असतात. प्रसंगी एखादी बातमी जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते त्यासाठी तो पत्रकारांनी जीवाची बाजी सुद्धा लावलेली असते.
माझं एकच म्हणणं आहे, सर्व जे आम्ही साधारण नागरिक किंवा मतदार आहे, आम्ही सुद्धा यांच्या सोबत उभं राहायला पाहिजे. आपल्याला जर पोलीस स्टेशन पर्यंत जाता येत नाही तर आपण पत्रकारांपर्यंत जा.
कारण पत्रकार मोजके असतात, एक गावात पाच सात दहा असणार, पण तिथं रहिवासी लाखोमध्ये असतात. आणि हे जे घटना घडतात हे प्रत्येक ठिकाणी घडतात. तिथं का प्रत्येक ठिकाणी पत्रकार पोहोचू शकत नाही. पत्रकारांचे डोळे आणि कान जर आपण झालो तर या पूर्ण भारतामधून एकही गोष्ट असं राहणार नाही जे आपल्याला चांगले वाटणार नाही.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अरुण तुपे, प्रवीण आडके, दीपक कनसे, वसंत कांडा, संजय निकम, प्रकाश उखाडे, संतोष भावसार, नंदकुमार शेळके, प्रशांत दिवंदे, उमेश देशमुख, हरीश बोराडे, भास्कर सोनवणे, नथू ढिकले आदींसह सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.